नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पीक विमा योजनेत आतापर्यंत शेतकऱ्यांऐवजी विमा कंपन्यांनाच मोठा फायदा होतो आणि विमा कंपन्याच गब्बर होत आहेत असा आरोप सातत्यानं केला जातोय. त्यामुळे केंद्र सरकारनं आता पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल केले आणि कृषी विभागानं दावा केलाय की नव्या निकषानुसार म्हणजेच विमा योजनेमध्ये केलेल्या बदलानुसार शेतकऱ्यांना आता वाढीव भरपाई म्हणजे जास्त भरपाई मिळेल. आणि विशेष म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीपामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना या नव्या निकषानुसार भरपाई द्यावी असे आदेश सुद्धा दिल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. मग या पीक विमा योजनेमध्ये नेमकं केंद्र सरकारनं काय बदल केले, म्हणजेच निकष काय बदलले आणि नव्या निकषानुसार शेतकऱ्यांना किती वाढीव भरपाई म्हणजेच जास्त भरपाई मिळेल याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना आणखीन एक मोठी अडचण येते, ती म्हणजे आपण एकदा विमा अर्ज भरला, तसंच आपल्या नुकसानीची पाहणी सुद्धा केली, पडताळणी केली, पण नेमकं पुढं आपल्या अर्जावर काय कार्यवाही झाली म्हणजेच विमा कंपनीनं काय केलं याची माहिती आपल्याला मिळत नाही. यासाठी आपल्याला विमा कंपन्या किंवा कृषी विभाग कार्यालयाचे खेटे मारावे लागतात. पण आता केंद्र सरकारनं पीक विमा कंपन्यांना आदेश दिले की तुम्ही शेतकऱ्यांच्या अर्जावर नेमकी काय कार्यवाही केली त्याची माहिती केंद्राला द्यावी आणि केंद्र सरकार विमा कंपन्यांनी दिलेली ही माहिती आपल्या पोर्टलवर देईल, म्हणजे शेतकऱ्यांना सध्या स्क्रीनवर जी काही वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवर पाहायला मिळेल. आता आपण वाढीव भरपाई कशी ते पाहणारच आहोत, पण त्याआधी आणखीन एक वेगळा आणि महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारनं काय घेतला ते सुद्धा पाहावं लागेल. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या नावावर बोगस अर्ज केले जात होते आणि शेतकऱ्यांची जी काही विमा भरपाई होती ती सुद्धा लाटली जात होती. पण आता केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला की विमा भरपाई शेतकऱ्यांच्या थेट आधार संलग्न खात्यावरच जाईल, म्हणजेच शेतकऱ्यांनी ज्या खात्याशी आपला आधार कार्ड संलग्न केलेलं आहे, आधार नंबर जोडलेला आहे, त्या खात्यावरच आता विमा भरपाई जमा होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची होणारी फसवणूक टाळली जाईल असा दावा सुद्धा कृषी विभागानं केला आहे. विमा योजनेमध्ये आणखीन एक तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे आतापर्यंत पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई आली याचा आकडा म्हणजे हिशोब परस्पर लावत शेतकऱ्यांच्या खात्यावर परस्पर रकमा जमा करत होत्या, म्हणजेच सरकारला याची माहिती मिळत नव्हती. पण आता केंद्र सरकारनं विमा कंपन्यांना सांगितलं की विमा कंपन्यांना थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करता येणार नाही. विमा कंपन्यांनी केंद्र सरकारकडं विमा भरपाईची रक्कम जमा करावी आणि केंद्र सरकार ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करेल. म्हणजेच आता विमा कंपन्यांना थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करता येणार नाही, तर त्याआधी केंद्र सरकारकडे याचा तपशील म्हणजेच रक्कम द्यावी लागेल आणि ही रक्कम सरकारकडून शेतकऱ्यांना मिळेल. आता बघूयात की नुकसान भरपाई काढण्याच्या निकषामध्ये म्हणजेच नियमामध्ये नेमके काय बदल केले. आता आपल्याला माहिती आहे की आपण एकदा विमा योजनेमध्ये भाग घेतला तर आपल्याला हंगामामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवरती नुकसान भरपाई मिळत असते. त्यामध्ये अग्रिम भरपाई आहे, त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे, तसंच काढणी पश्चात नुकसान आहे आणि शेवटी पीक कापणी आधारित मिळणारी भरपाई आहे.
मग सुरुवात करूयात पीक कापणी आधारित भरपाई कशी मिळेल. तर आपल्याला माहिती आहे की ना जुन्या निकषानुसार आपल्याला जर नुकसान पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्या प्रमाणात भरपाई मिळत होती. नव्या निकषानुसार सुद्धा आपल्याला एकूण नुकसानीच्या जेवढ्या प्रमाणात नुकसान झालं तेवढी नुकसान भरपाई मिळेल. समजा जर आपलं पीक कापणी प्रयोगातून असं निष्पन्न झालं की आपलं नुकसान हे पन्नास टक्के आहे तर आपल्याला एकूण संरक्षित रक्कम त्याच्या पन्नास टक्के भरपाई मिळेल. आता आपण सोयाबीनचं पीक उदाहरणासाठी गृहीत धरूयात आणि सोयाबीनची संरक्षित रक्कम ही पन्नास हजार रुपये. मग जर त्या शेतकऱ्याचं नुकसान पन्नास टक्के झालं असेल तर संरक्षित रकमेच्या पन्नास टक्के म्हणजेच पंचवीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाईल. आता हंगामामध्ये आपल्याला अग्रिम भरपाई सुद्धा मिळत असतो. यंदा बहुतांशी शेतकऱ्यांना हा अग्रिम भरपाई मिळाली होती. आता अग्रिम भरपाई काढण्याच्या निकषामध्ये तसे पाहिलं तर असे विशेष काही बदल करण्यात आलेले नाही आहेत. आता एखाद्या मंडळामध्ये जर पाऊस नाही पडला किंवा जास्त पाऊस झाला, पूर आला, अशा परिस्थितीमध्ये जर पिकाचं नुकसान हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर जिल्हा पीक विमा समिती निर्णय घेऊन अग्रिम भरपाईचा आदेश काढू शकते. पण नवीन निकषानुसार नुकसानीची पातळी ही पन्नास टक्क्यांऐवजी साठ टक्क्यांपर्यंत करण्यात आली. म्हणजेच जिल्हा पीक विमा समितीला जर असं वाटलं की त्या मंडळातील नुकसान हे साठ टक्क्यांपेक्षा जास्त आहे तर शेतकऱ्यांना आता त्यानुसार भरपाई मिळेल. पण अग्रिम भरपाईची रक्कमसुद्धा आपल्याला आता काहीशी जास्त मिळेल, कारण नवीन निकषानुसार जर साठ टक्के नुकसान होण्याचा अंदाज असेल तर एकूण संरक्षित रकमेच्या साठ टक्के म्हणजेच पन्नास हजाराच्या साठ टक्के येतं तीस हजार रुपये. ह्या तीस हजाराच्या पंचवीस टक्के आपल्याला अग्रिम भरपाई मिळेल, ती येते साडेसात हजार रुपये. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जी काही नुकसान भरपाई मिळते त्याच्या निकषामध्ये सुद्धा बदल करण्यात आले आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जर पन्नास टक्के नुकसान झालं असेल तर आपल्याला पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई ही जुन्या निकषानुसार मिळू शकते. पण जर आपल्याला आधीच अग्रिम भरपाई मिळाली असेल पंचवीस टक्के तर ह्या पंचवीस हजारामधून ती अग्रिम भरपाई सुद्धा वगळण्यात येते. म्हणजेच आपल्याला जुन्या पद्धतीनुसार शेतकऱ्यांना एकूण सतरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळू शकते, कारण पन्नास टक्के नुकसानीनुसार आपल्याला पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई येते आणि त्यातून साडेसात हजार रुपये जर आपण वजा केले तर उत्तर येतं सतरा हजार पाचशे रुपये. म्हणजे जुन्या पद्धतीनुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून आपल्याला सतरा हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. पण स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये नव्या निकषानुसार शेतकऱ्यांना आता जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे आणि त्याचं सूत्रसुद्धा केंद्र सरकारनं ठरवून दिलं आहे. मग हे सूत्र काय आहे तर नव्या निकषानुसार जी काही अग्रिम रक्कम दिली आहे ती रक्कम एकूण नुकसान भरपाईच्या नाही तर एकूण संरक्षित रकमेमधून वगळली जाईल आणि उरलेल्या रकमेच्या पन्नास टक्के भरपाई मिळेल. म्हणजेच नव्या निकषानुसार अग्रिम दिलेले साडेसात हजार रुपये हे संरक्षित रक्कम पन्नास हजार रुपयांमधून वगळले जातील. जुन्या पद्धतीमध्ये हे जे काही नुकसान भरपाई ते पंचवीस हजार रुपये त्यामधून वगळले जात होते. आता अग्रिम भरपाई ही जर एकूण संरक्षित रकमेतून वगळली तर त्याचं उत्तर येतं बेचाळीस हजार पाचशे रुपये.
मग शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये ह्या बेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या पन्नास टक्के भरपाई मिळेल, म्हणजेच उत्तर येतं एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये. म्हणजे जुन्या पद्धतीनुसार आपल्याला मिळत होते सतरा हजार पाचशे रुपये आणि नव्या निकषानुसार आपल्याला मिळतात एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये. आता काढणी पश्चात नुकसान झालं तरी आपल्याला भरपाई मिळत असते. आपण आपला शेतीमाल काढणी केला आणि शेतामध्ये वाळवण्यासाठी जर ठेवला असेल आणि त्या काळात जर नुकसान झालं तर आपल्याला त्यासाठी भरपाई मिळत असते. ही भरपाई सुद्धा नवीन निकषानुसार कशी काढली जाईल ते पाहूयात. जुन्या पद्धतीमध्ये जर समजा एखाद्या शेतकऱ्याला अग्रिम भरपाई आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती ह्या दोन्हीमधून जर का भरपाई मिळाली असेल तर काढणी पश्चात नुकसानीमधून भरपाई मिळत नाही, कारण अग्रिम भरपाई आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून मिळणारी भरपाई ही जवळपास पंचवीस हजार रुपये येते आणि काढणी पश्चात नुकसान जर पन्नास टक्के असेल तर एकूण संरक्षित रकमेच्या पन्नास टक्के येते पंचवीस हजार रुपये. म्हणजेच त्या शेतकऱ्याला जुन्या पद्धतीनुसार काढणी पश्चात नुकसानीमध्ये कुठलीही भरपाई मिळत नाही. पण नवीन निकषानुसार असं नाही आहे. नवीन निकषानुसार केंद्राने नियम बदलले आहेत आणि त्यानुसार शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. मग ही भरपाई काढण्याचं नेमकं सूत्र काय ते सुद्धा पाहूयात. तर नव्या निकषानुसार काढणी पश्चात नुकसानीच्या स्थितीत शेतकऱ्याला दहा हजार सहाशे पंचवीस रुपये मिळतील, कारण नव्या निकषानुसार शेतकऱ्याला अग्रिम आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीत साडेसात हजार आणि एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये असे एकूण अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये मिळाले असतात. तर ही रक्कम एकूण संरक्षित रकमेमधून वजा केली जाईल. जुन्या पद्धतीमध्ये काय होतं तर जुन्या पद्धतीमध्ये ही रक्कम एकूण भरपाईमधून वजा केली जाते. त्यामुळे उरलेल्या एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयांची पन्नास टक्के म्हणजेच दहा हजार सहाशे पंचवीस रुपये शेतकऱ्याला भरपाई मिळेल. म्हणजेच जुन्या निकषानुसार जर आपल्याला अग्रिम भरपाई आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून जर भरपाई मिळाली असेल तर काढणी पश्चात भरपाई मिळत नव्हती. पण नवीन निकषानुसार अग्रिम आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून भरपाई मिळालेली असली तरीसुद्धा शेतकऱ्यांना दहा हजार सहाशे पंचवीस रुपये मिळू शकतात. आता केंद्र सरकारनं नुकसान भरपाईचे नियम बदलले म्हणजे सूत्र बदललं, त्यामुळं आता विमा कंपन्यासुद्धा सक्रिय झालेल्या आहेत आणि केंद्र सरकारनं विमा कंपन्यांना आदेश दिले की कंपन्यांनी दोन हजार तेवीसच्या हंगामासाठी सुद्धा या सूत्रानुसार शेतकऱ्यांना भरपाई द्यावी. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नवीन निकषानुसार विमा भरपाई जमा होईल असा दावा कृषी विभागानं केला आहे. आता पीक विमा योजनेमध्ये नवीन निकषानुसार पुढे काय काय घडामोडी घडतात याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.